या उन्हाळ्यापासून आपण एक छोटासा उपक्रम राबवलेला आहे. आता त्याला छोटासा म्हणता यायचं नाही, कारण की तो हळूहळू मोठा होतोय. आपण उन्हाळ्यामध्ये काय केलं, घरगुती पद्धतीने तयार केलेला काळा मसाला, लाल चटणी हे दोन पदार्थ तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल केले. पण हे पदार्थ अवेलेबल करून दिल्यानंतर तुमच्याकडनंच मला अशी मागणी करण्यात आली की ताई आम्हाला शेंगदाणा चटणी द्या, आम्हाला शेवया द्या, सांडगे द्या, खारवडे द्या. ते प्रत्येक पदार्थ मी तुम्हाला दिले आणि त्याच्यानंतरच अगदी हल्लीच तुमच्याबरोबर म्हणजे अगदी दोन दिवसापूर्वीच ड्रायफ्रूटचे लाडू शेअर केले आणि त्या लाडूंना इतका छान असा प्रतिसाद मिळाला की अगदी पहिल्याच दिवशी जवळजवळ मी तीस ते पस्तीस किलोचे लाडू केले आणि ते लाडू करता करता अक्षरशः मी थकून गेले. हे सगळं कशामुळे, कारण की मी तुम्हाला जी क्वालिटी देते त्याच्यामुळे. माझा फक्त डोक्यात एकच हिशोब आहे, काय की बाबा हा आता ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी ह्या सगळ्या रेसिपीज, त्यांना वेळ असतो तर त्या करून खाऊ शकतात, ट्राय करू शकतात वेगवेगळे पदार्थ. पण ज्यांना वेळ नसतो त्यांनी काय करायचं, तर त्यांनी मला ऑर्डर करायचं, मी त्यांच्यासाठी ते उपलब्ध करून देते. आता तशाच पद्धतीनं आज परत एकदा एक नवीन पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नवीन म्हणजे काय, हा पदार्थ जुनाच आहे पण नव्यानं मी तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तो कुठला, तर शिंकवडा. आपण काय म्हणतो, शिंकवडा फक्त बाळंतीण बाईंनी खाल्ला पाहिजे असं काही नाहीये. अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे, त्याच्यामुळे घरातल्या प्रत्येकाने तुम्ही आम्ही खाल्ला तरी तो आपल्यासाठी चांगलाच आहे. तर हा शिंकवडा कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे ज्या गृहिणींना वेळ आहे त्यांनी घरी ट्राय करून खाऊ शकतात, ज्यांना वेळ नाहीये त्यांनी हा जो स्क्रीनवरती व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्याच्यावरती मला कॉन्टॅक्ट करा, त्यांना हे अवेलेबल करून दिलं जाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता शिंकवडा, शिंकवडा म्हणजे काय, तर काही काही ठिकाणी त्याला शिंकवडा डिंकवडा असं सुद्धा म्हणतात. तर शिंकवडा करण्यासाठी असं काही खूप मोठं लॉजिक नाहीये, अगदी थोडंसं मॅजिक केलं की तयार होतो. तर सगळ्यात अगोदर तर काय आपल्याला घ्यायची आहे खारीक. आता इथं मी ही अशा पद्धतीची थोडीशी काळ्या पाठीची खारीक घेतलेली आहे, रेग्युलर जी ब्राऊन कलरची असते ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी एक किलो घेतलेली आहे. एक किलो खारीक घेतल्यानंतर त्याच्या आतल्या आपल्याला बिया काढाव्या लागतात. त्याच्या आतमध्ये बऱ्याचशा वेळेस बारीक कीड असते, ती बघावी लागते, ती खारीक आपल्याला बाजूला करावी लागते आणि अशा पद्धतीनं साधारण याचे दोन तुकडे करावे लागतात. आता याच्यानंतर तयारी करायचा दुसरा पार्ट तो म्हणजे खोबरं. शिंकवडा करताना नेहमी खोबऱ्याचं आणि खारकेचं जे प्रमाण आहे ते योग्य असावं. खोबरं जास्त प्रमाणात घ्यायचं नाही. जर जास्त प्रमाणात खोबरं वापरलं तर घशामध्ये थोडासा तेलकटपणा आपल्याला जाणवतो, नाहीतर मग शिंकवडा खाल्ला आणि पाणी पिलं की मग खोकला येतो. जर तुमचं खोबऱ्याचं प्रमाण जास्त झालं असेल तर ते तसं होतं. तर त्याच्यामुळे काय करायचं, जेवढी आपण खारीक घेतलेली आहे त्याच्या निम्म आपल्याला खोबरं वापरायचं असतं. खोबरं घेताना कधीही छान असं थोडंसं जाड पाठीचं घ्यायचं, छान मस्त त्याच्या आतमध्ये तेल असणारं खोबरं घ्यायचं.
म्हणजे शिंकवडा जास्त चवीचा लागतो आणि खूप असा ड्राय ड्राय होत नाही. त्याच्यानंतर ह्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या ऑप्शनल आहेत. इथं मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत पन्नास पन्नास ग्रॅम. जर तुमची टाकायची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप केलं तरीही चालतं, पण मी काजू बदाम वापरते. त्याच्यानंतर इथं आपण खसखस घेतलेली आहे एक मोठा चमचा भरून. ही खसखस काय करायची आपल्याला भाजायची, ती मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे महत्त्वाचा पदार्थ, तो म्हणजे डिंक. डिंक हा आपण कसं म्हणतो याचे आपल्याला शरीरासाठी खूप सगळे फायदे आहेत, तर त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण डिंक वापरतो, चव सुद्धा अप्रतिम येते. आणि डिंकाचं जे प्रमाण आहे ते सुद्धा पन्नास ग्रॅम आहे. हा डिंक आपल्याला तुपात तळून घ्यावा लागतो आणि तुपात तळत असताना तो छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा, म्हणजे एकदम छान भुसभुशीत आणि एकदम बारीक तो होतो. त्याच्यानंतर इथं आपण घेतलेली आहे साखर. साखरेचं प्रमाण सुद्धा तशाच पद्धतीचं आहे, खूप जास्त अतिगोडही नाही झाला पाहिजे आणि खूप जास्त सप्पकही नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला साखर घ्यावी लागते. इथं मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. आणि सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे विलायची. तर ज्या पद्धतीने तुम्हाला याचा सुगंध आणि फ्लेवर हवाय त्या पद्धतीने तुम्ही विलायची वापरायची. सगळं साहित्य तुम्हाला दाखवून झालेलं आहे. आता मी खसखस भाजून घेते. खसखस भाजत असताना तूप किंवा तेलाचा वापर करायचा नाही, फक्त कोरडी खसखस भाजून घ्यायची. काढून घेऊयात. आता इथं साखरेतच टाकलेली आहे कारण की आपल्याला हे सगळं परत एकत्रच करायचंय. आता आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी तूप टाकून घ्यायचंय. तूप हलकंसं गरम झालं की आपण सगळा जो डिंक आहे तो एकदाच टाकायचा नाही, तर दोन बॅच मध्ये हा तळून घेऊयात, कारण की फुलल्यानंतर हा मोठा होतो. आणि मंद आचेवरती हा छान असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान मस्त असा फुललेला आहे. आपण काढून घेऊया. व्यवस्थित तो आतमध्ये पर्यंत फुलला गेला पाहिजे. एका परातीमध्ये फोडून स्वच्छ करून घेतलेली खारी, खोबरं, बदाम, काजू. काजू टाकत असताना अशा पद्धतीने त्याच्या फाकी करून बघायच्या की आतमध्ये कीड नाही ना ते. विलायची, साखर आणि खसखस. आणि आता आपण हा जो तळून घेतलेला डिंक आहे तो डिंक आपल्याला याच्यामध्ये टाकायचा नसतो, कारण की जेव्हा हे त्या भांड्यामध्ये किंवा त्या गिरणीमध्ये जातो तेव्हा हे चिकटसर होतं, तर व्यवस्थित असं ते बारीक होत नाहीत इतर पदार्थ याच्यामुळे. तर ज्या वेळेस आपण हे सगळं गिरणीतनं दळून आणू त्यावेळेस मिक्सरमध्ये हा डिंक फिरवायचा आणि नंतर याच्यात मिक्स करायचा आहे. तर आता सध्या आपण हे एवढं सगळं साहित्य गिरणीतनं दळून आणूयात. शिंकवड्या डिंकवड्याची वेगळी गिरण असते आणि त्यातनं आपल्याला हे दळून आणायचं असतं.
इथं तुम्ही बघू शकता आपला हा जो शिंकवडा आहे तो मी गिरणीवरनं दळून आणलेला आहे आणि दळून आणताना थोडासा बारीकसर असा दळून आणायचा, जेणेकरून खारी खोबरं जे कडक पदार्थ असतात ते चावण्यासाठी आपल्याला जास्त कष्ट पडत नाहीत. आता हा जो डिंक आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. तुम्ही मिक्सरवरती सुद्धा फिरवू शकता किंवा अशा पद्धतीनं ग्लासनं जरी तुम्ही त्याला मॅश केलं तरी तो पटकन असा मॅश होतो. अगदी काही वेळेमध्येच खूप इझिली असा हा डिंक जो आहे तो एकदम बारीक झालेला आहे. आता आपण याच्यात टाकून घ्यायचा. आता हा डिंकवडा जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्याच्यावरती हाय करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. आता हा जो शिंकवडा आहे तो तुम्ही सकाळी संध्याकाळी अगदी थोडा अर्धा अर्धा वाटी जरी घेतला खाल्ला तरी तुम्हाला छान मस्त एनर्जेटिक असं फील होतं. आणि हे तयार करत असताना याच्यामध्ये मी जे पदार्थ वापरलेले आहेत ते तुम्ही बघू शकता, अगदी चांगल्या क्वालिटीचेच वापरलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही अगदी निशंक होऊन हा पदार्थ खाऊ शकता किंवा मी जे इतर कुठले पदार्थ तयार करते ते सुद्धा अगदी सेम तशाच पद्धतीने तयार करत असते. त्याच्यामुळे तुम्ही डोळे झाकून माझा कुठलाही पदार्थ घेऊ शकता, टेस्ट करू शकता, एन्जॉय करू शकता.